नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख करत एक गाणं प्रदर्शित करण्यात आलं. मैं मोदी का परिवार हूँ अशा आशयाचं हे गाणं आहे. या गाण्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोदी आणि भाजपावर निशाणा साधला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा आज मुंबईत समारोप होतोय. या समारोपाच्या निमित्ताने इंडिया आघाडीची मुंबईत भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेत उद्धव ठाकरे यांनी भाजपावर सडकून टीका देखील केली. महात्मा गांधी यांनी 42 साली छोडो भारताचा नारा दिला होता. देशात जी हुकुमशाही टपलेली आहे तिला हद्दपार करण्यासाठी तुम्ही शिवाजी पार्क निवडलं त्याबद्दल आभार मानतो. भाजप हा फुगा आहे, या फुग्यात हवा भरण्याचं काम आम्ही केलं अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा सध्या सुरू आहे. मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर आज या यात्रेची सांगता सभा होणार आहे. या सभेपूर्वी शिंदेच्या शिवसेनेचे आमदार नेते संजय शिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी ज्या शिवसैनिकांनी प्रयत्न केले त्यांच्यासाठी ही सभा आजचा दिवस काळा दिवस आहे. त्या शिवाजी पार्कवर बाळासाहेब पाहण्याची सवय शिवसैनिकांना आहे. तिथे राहुल गांधी भाषण करणार आहेत आणि ठाकरे गटातील नेते तिथे बसणार आहेत. काँग्रेसवर अत्यंत कडक शब्दात बाळासाहेब ठाकरे यांनी टीका केली होती. मात्र आज त्यांचेच गोडवे काही लोक गाणार आहेत. ही शिवसेना आपल्याला अपेक्षित आहे का, असा सवाल शिरसाट यांनी केला. देशातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाने 2019 मध्ये देशातील 9 राज्यांनी केंद्रशासित प्रदेशांतील 58 लोकसभा जागांवर आपली सर्वोत्तम कामगिरी केली होती. हे 9 राज्य म्हणजे गुजरात, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, दिल्ली, चंदीगड आणि दीव दमण आहेत. या 9 राज्यांमध्ये भाजपाच्या मतांची टक्केवारी वाढली. काही राज्यांमध्ये मित्रपक्षांचे पाठबळ मिळाले, परंतु याच मित्रपक्षांमुळे भाजपाचे हे टार्गेट कसे पूर्ण होणार याची उत्सुकता आहे. त्याचमुळे भाजपाच्या गेल्या लोकसभा निवडणुकीतील राज्यनिहाय कामगिरीवर एक नजर टाकणं देखील गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या असून सर्वच पक्ष कंबर कसून तयारी करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने तयारी सुरू केली आहे. रविवारी इंडिया आघाडीची मुंबईत भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत इंडिया आघाडीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि मोदींवर कडाडून टीका केली. मात्र आता या सभेतील भाषणावरून भाजपने उद्धव ठाकरेंवर पलटवार केला आहे. भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती हल्ला चढवला. आयुष्यभर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन जगणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राला सभेत जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना म्हणायलाही लाज वाटते अशा शब्दात उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली आहे.